अनुभवी नाही, तुम्ही तीन वेळच्या अनुभवी नगरसेवक असताना भारतीय जनता पार्टीने तुम्हाला उमेदवारी का नाकारली?
आम्हाला पक्षांनी शेवटच्या क्षणाला आम्ही पक्षाबरोबरच राहिलो होतो. अख्खा प्रभाग आमचा हाऊस टू हाऊस, म्हणजे 100% प्रभाग हाऊस टू हाऊस झाला. 4 महिने मी स्वतः म्हणजे प्रत्येक घराघरात जात होते, पण शेवटच्या क्षणी म्हणजे 2 दिवसापूर्वीच आम्हाला कळलं की तुम्हाला तिकीट नाही. म्हणजे असं झालं नव्हतं पाहिजे, कारण की माझं लोकमत जर नसलं, माझा सर्वे जर नसता तर ते ठीक आहे ना, माझ्याबरोबर लोक आहेत, पण पक्षाने मला का नाकारलं हे मी नाही सांगू शकत. म्हणजे अगदी वाईट गोष्ट आहे. म्हणजे अजून तुम्ही कुणालाही लोकांना विचारा, इतका इतका म्हणजे अन्याय केलाय ना माझ्यावर तरी. कारण मला काही पक्ष सोडायचा ना असता तर मी कधीच सोडला असता, पण मला पक्ष सोडायचा नव्हता, मला पक्षाबरोबर राहायचं होतं. मी शेवटच्या क्षणाबरोबर पक्षाबरोबर राहिलो. ज्यावेळेस माझं तिकीट कट झाल्यानंतरच मी हा निर्णय घेतला, कारण लोक माझ्या बरोबर आहेत म्हणून मी हा निर्णय घेतला. मी खूप लोकांच्या पर्यंत पोचलेली आहे, लोकांच्या लोकांच्या राहिलेली आहे, त्यामुळे मला माहिती आहे की लोकांना मी पाहिजे, कामं पाहिजे लोकांना, पक्ष कुठलाही असू द्या, कारण मला पक्ष बदलायचा हा विषयच नव्हता. म्हणजे इतका अन्याय करून मी नक्की माझं काय चुकलं हे त्यांनाच माहिती, माझं जे ज्यांनी तिकीट कट केलं असेल त्यांनाच माहिती. काय आता मी ते नाही ना सांगू शकत कुणी कट केलं ते, पण ज्यांनी कट केलं असेल त्यांनाच माहिती मी नक्की कुठं कमी पडले.
कोणी कोणी कट केले असं वाटतं?
पण माझी लोक खूप चांगली आहेत, माझा मतदार खूप चांगला आहे म्हणून मला 3 वेळा निवडून दिलं, कारण माझा मतदार मला ओळखतो मी चांगली आहे का वाईट आहे, म्हणून मला 3 वेळा दिलं. आणि आताही मी फक्त मतदारांच्या जीवावरच निवडणूक लढवते, माझा दुसरा बेस काय नाही. माझी लोक हे माझा मतदार आहे आणि तो किती काही केलं तरी कुठेही डमकणार नाही. मी त्या मतदारांच्या जीवावरच इथपर्यंत आले आणि इथून पुढेही जी निवडून येईल ते फक्त माझ्या वडगाव शेरीसारखं. मी आज म्हणजे मला तिकीट नाही दिलं म्हणून नाही मी बोलत, मी पहिल्यापासून सांगते माझी लोक वडगाव शेरीतली खूप चांगली लोक आहेत. आतापर्यंत मला जे निवडून दिलं कधीही मी पैसे ना खर्च नाही केला, मी कधी म्हणजे मतदार पैसे देऊन विकत नाही घेतली. माझी लोक चांगली असल्यामुळे मी 3 वेळा निवडून आले आणि इथून पुढेही मी मतदारांच्या, मला माहिती आहे मतदार माझ्या बरोबर राहणार आहे. मी परत नक्की सभागृहात असेल, केवळ मतदारांच्या विश्वासामुळे मी सांगते.
धन्यवाद.
ते तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आले.
कारण मला विश्वासच नव्हता की माझं तिकीट कट होईल म्हणून, कारण मी सिनियर होते, माझा सर्वे चांगला होता, त्याच्यामुळं मला असं म्हणजे क्षणात असं नाही का अचानक कळलं की तुम्हाला तिकीट नाही, त्याच्यामुळं दुःख होणारच ना माणसाला, म्हणजे वाईट वाटणारच की. कारण म्हणजे आता बीजेपीना कसं आयात लोकांना अचानक म्हणजे जे पैसे देऊन घेतलेले लोक, त्यांना प्राधान्य देते, कारण कामं महत्वाची नाहीये, पैसे महत्वाचे आहेत.
लोकांना प्राधान्य देते का?
आता तुमचं गळ्यामध्ये जे राष्ट्रवादीचं आहे, अजितदादांचं आहे, ते आज ते पुण्यामध्ये सक्षम म्हणून ओळखलं जातं, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
त्यांचं नेतृत्व एक सक्षम आहे म्हणून आम्ही निर्णय घेतला. दादांचं काम खूप चांगलं आहे, त्यांच्यामुळं दादाबरोबर जाणं आणि आपल्या लोकांच्यासाठी ताकद देणं, लोकांना कार्यकर्त्यांना ताकद देतं, त्याच्यात ताकद दिल्यामुळं आपण मतदारापर्यंत पोचू शकतो, म्हणजे कामं होऊ शकतात, त्यासाठी दादांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला.
त्यावेळेस बीजेपी कामं होत नव्हती का?
कामं होत होती, पण बीजेपीने मला अचानक नाकारलं ना काय.
ठीक, ओके.